मेरी माटी मेरा देश हा कार्यक्रम किसान मोर्चाच्या वतीने आमदार प्रवीण पोटे यांच्या मार्गदर्शनामध्ये अमरावती शहरामधील विविध भागांमध्ये राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात पन्नालाल नगर येथून करण्यात आली. सर्वांनी भारत मातेला नमन करून पवित्र अशी माती हातात घेऊन भारतास दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर व विकसित राष्ट्र बनविण्याचे स्वप्न साकार करू, गुलामीची मानसिकता मुळापासून नष्ट करू, देशाच्या समृद्ध वारशाचा गौरव करू, भारताची एकात्मता बलशाली करू आणि देशाचे संरक्षण करणाऱ्या प्रती समान सन्मान बाळगू, देशाचे नागरिक म्हणून सर्व कर्तव्याचे पालन करू अशी शपथ घेतली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाला भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष मिलिंद बांबल, दीपक अनासाने, गोवर्धन सगने, नीरज खेरडे, राजेश गोपने, रवींद्र इंगळे, सर्वेश मेन, पंजाब बुढाळकर, मनोज जावरकर, चंद्रकांत डफर, प्रीतम ठाकरे, समीर कोराटे, यश बाळापुरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो कार्यक्रम चालू केला आहे मेरी माटी मेरा देश, या यासाठी आज आम्ही पन्नालाल नगर इथून कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. किसान मोर्चातर्फे अ, भाजपा शहर अध्यक्ष आमदार प्रवीणभाऊ पोटे यांच्या नेतृत्वात संपूर्ण शहरामध्ये मेरा माटी मेरी माटी मेरा देश हा कार्यक्रम राबवण्यात येत असून गल्लोगल्लीत सर्व नागरिक भारत भारताची प्रतिज्ञा घेऊन हा हा मेरे माटी मेरा देश हा राब कार्यक्रम राबवणार आहे. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे.
Vidarbha news bureau, Amravati.